काल दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी तळोजा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये धानसर चेक पोस्ट येथे कर्तव्यावर असणारे असिस्टंट इन्स्पेक्टर सुनील कंखरे व यांच्यासोबत असलेले पोलीस शिपाई श्रीकांत पवार यांच्या गुप्त बातमीदार कडून मिळालेल्या माहितीनुसार ॲटो रिक्षामधून तीन इसम गांजा घेऊन पनवेल ते मुंब्रा या रस्त्याने जात असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने सदर याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण भगत व ठाणे अंमलदार यांनी दिलेल्या माहितीत रिक्षा तपासणी चालू असताना सकाळी सुमारे दहा पंधराच्या दरम्यान एक संशयित रिक्षा थांबवली. त्यामध्ये तीन इसम आढळून आले व त्यांच्यासोबत तीन बॅग असल्याचे दिसले. त्यावेळी सदर दोन इसम पळून जात असताना पाठलाग करून त्या एका इसमाला पकडण्यात आले व दोन इसम पळून गेले. त्यांच्याकडे असलेल्या बॅगमध्ये एकूण वीस लाख सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये किमतीचा म्हणजेच एक्केचाळीस पॉईंट पाच किलोग्रॅम वजनाचा गांजा मिळालेला आहे. सदर गांजा पोलिसांनी पंचनामा करून जप्त केला आहे व मिळून आलेल्या एका आरोपीला अनिकेत गौतम आवटे राहणार नांदेड यास अटक केली असून तसेच दोन पळून गेलेल्यावर साथीदारांवर तळोजा पोलीस स्थानकाकडून तपास सुरू आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक Shri Pravin Bhagat, A P I B G Khatpe sir, police हवालदार अमर भोईर, पोलीस हवालदार विनोद डुमरे पाटील, police Naik Haridas Karde, police constable Azhar Pathan, A S I Sunil Kankhare व पोलीस कॉन्स्टेबल श्रीकांत पवार या सर्व पोलीस अधिकाऱ्यांच्या या अंमली पदार्थाच्या तस्करीवर यश मिळाले. पाहूया संदर्भात Maharashtra News छत्तीस खास रिपोर्ट.
काल दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी धानसर टोल नाका या ठिकाणी आमच्या पोलीस ठाणे पोलीस ठाण्याचे A S I Sunil Kankhare व पोलीस शिपाई पवार हे कर्तव्यावर होते. नाकाबंदी करता थांबलेले असताना त्यांच्या गोपनीय गुप्त बातमीदारांकडून त्यांना माहिती मिळाली की एका रिक्षामधून मुंब्रा साईडला गांजाची वाहतूक होणार आहे. तर त्यांनी त्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना माहिती दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण पथक म्हणजे सपोनी खाटपे व त्यांची टीम यांना सदर ठिकाणी जाण्यास कळवलं. त्यानुसार आम्ही तिथं गेलो. तोपर्यंत ती रिक्षा तिथे आली. आम्ही पोहोचण्याच्या अगोदर तिथं ती रिक्षा आली होती. त्यावेळेस ए एस I Kankhare व पवार यांनी ती रिक्ष रिक्षा चेक करत असताना त्यांना त्या तीन बॅग मिळून आल्या. त्या बॅगेमध्ये गांजासारखा वास येऊ लागला असता त्यांनी ते चेक करत असताना त्यासोबत असलेले तीन इसम रिक्षामध्ये बसलेले ते पळू लागले. त्यावेळेस ए एस I Kankhare व पोलीस शिपाई पवार यांनी त्यांचा पाठलाग केला व त्यातील एका इसमाला पकडलं व दोन इसम पळून गेलेले आहेत. त्यानंतर आमची टीम वगैरे तिथं गेल्यानंतर आम्ही चेक केलं असता त्याच्यामध्ये गांजाचे पॅकेट मिळून आलेले आहे. एकूण एकवीस पॅकेट होते. त्यात टोटल एक्केचाळीस किलो पाचशे ग्रॅम गांजा मिळून आलेला आहे. सदरचा गांजा एफ एस एल फॉरेन्सिक टीमकडून आम्ही जप्त करून घेतलेला आहे आणि त्या आरोपीलासुद्धा अटक केलेली आहे. त्याला कोर्टात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्याला एकोणीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.
सर, उर्वरित दोन आरोपींवर कशा प्रकारची पोलिसांकडून कारवाई करण्यात आली?
सदर कारवाईत जो आरोपी अटक केलेला आहे त्याच्याकडून माहिती घेतली असता हे आरोपी आणि हा गांजा त्यांनी नांदेड येथून आणलेला आहे. कळंबोली सर्कलला ते ट्रॅव्हल्समधनं उतरून भिवंडी नाका येथे रिक्षाने जात असता ही कारवाई झालेली आहे. तर सदर ह्या गोष्टीचं जे काही मूळ आहे ते नांदेड येथे असून सदर ठिकाणी या आरोपीला सोबत घेऊन जाऊन तिथं तपास करावा लागणार आहे. मग त्यानुसार कारवाई केली जाईल पुढे.
सर, क्या कहना चाहेंगे, तलोजा पुलिस स्टेशन से पहली बार इतनी बड़ी कार्रवाई हो चुकी है, क्या कहना चाहेंगे?
ये कार्रवाई में आ, कल दिनांक सत्रह तारीख को हमारे पुलिस स्टेशन के ए एस I Sunil Kankare और पुलिस सिपाही पवार ये धानसर टोल नाके पे नाकाबंदी कार्रवाई कर रहे थे. उस समय उनको उनके इंफॉर्मर के द्वारा इंफॉर्मेशन मिली कि एक ऑटो रिक्शा में गांजा मुंब्रा की तरफ जा रहा है, गांजा लेके जा रहे हैं. तो इन्होंने वो इंफॉर्मेशन हमारे सीनियर पी आई साहब प्रवीण भगत साहब को इंफॉर्मेशन दी. उन्होंने पुलिस स्टेशन के डी बी टीम को वहाँ पे जाने के लिए कहा. तब तक वो रिक्शा वहाँ पे, वो ऑटो वहाँ पे आया था. तो इन्होंने वो ऑटो चेक करते वक्त इनको गांजे सा गांजे का स्मेल आया, तो वो लड़के जो तीन आदमी उसमें थे वो भाग गए. ए एस I Kankare और पुलिस सिपाही पवार इन दोनों ने उनका पीछा करके उनमें से एक लड़के को अपने ताबे में लिया है और दो जन भाग गए हैं. और आगे ये गांजा फॉरेंसिक टीम के इससे पुलिस स्टेशन ने जब्त किया है और आरोपी को अरेस्ट करके माननीय न्यायालय के सामने हाजिर करने के बाद माननीय न्यायालय ने उस, उसको इक्कीस तारीख तक पुलिस कस्टडी दी है.
दोन आरोपींचं
उनमें से जो दो आरोपी है वो वहाँ से भाग गए हैं, उनकी अभी तलाश जारी है.
नांदेड किती किलोचा आणि किती रक्कम सांगितली हिंदीमध्ये?
इस कार्रवाई में टोटल इकतालीस के जी पाँच सौ ग्राम का गांजा जब्त किया है. इसकी कुल कीमत बीस लाख के ऊपर है, बीस लाख सोलह हज़ार ऐसी कीमत है.